मिरज विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगा आणून मतदारसंघ समस्यामुक्त करणारे सक्षम नेतृत्व आणि सांगली जिल्ह्याच्या विकासाचा महामेरू माजी पालकमंत्री तथा आमदार डॉक्टर सुरेश खाडे आणि सौभाग्यवती सुमनताई खाडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, मिरज विधानसभा क्षेत्र. मिरज विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नुकत्याच नव्याने बांधण्यात आलेल्या मागासवर्गीय मुलामुलींच्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा आज राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पार पडला. आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून सदर वसतिगृहांची उभारणी करण्यात आली आहे. बाबासाहेबांच्या कृपेनं आम्ही उभे आहोत. त्यांनी घटना लिहून आम्हाला प्राधान्य दिलं म्हणून आम्ही आज बोलतोय, त्यांचे आम्ही खूप ऋणी आहे, अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश खाडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. दरम्यान महाराष्ट्रात एकशे पंचवीस हॉस्टेल उभारणार असल्याचा आमचा मानस असल्याची प्रतिक्रिया सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्रात एकशे पंचवीस थ्री स्टार हॉस्टेल्स उभारण्याचाही मानस बोलून दाखवला आहे.
तुम्ही घ्यायचं म्हणता, घोरपडे घ्यायचं म्हणते, पेडणेकर आहेत मुळात त्यांच्या ठिकाणी.
माझ्याकडे नाही, माझ्याकडेच होतं विधवा मुला मुलींचं आणि ती ह्याचं शाळा माझ्याकडेच हे झाली होती. फक्त पेडणेकरांची संबंध चांगली असल्यामुळे.
पूजन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होत आहे. शून्यातून विश्व निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन, त्याचप्रमाणे विश्वरत्न. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून या प्रतिमा पूजनाचं स्वागत करूया. पुन्हा एकदा उद्घाटन समितीच्या वतीनं सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत, स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी आजच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे आमदार श्री संजय शिरसाट आपण स्वागत करूया.
मुलींचे शासकीय वसतिगृह सांगली या दोन्ही देखण्या वास्तुशिल्पांचा उद्घाटन सोहळा आणि या उद्घाटन सोहळा सर्व मान्यवरांना विनंती, आपण या संपूर्णताना धर्मग्रंथा दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना या उक्तीप्रमाणे या विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्य भवितव्यामध्ये आपली भरारी घेण्यासाठी.
सुरू झालं त्यावेळेला लवकर व्हावं, मुलांना त्याच्या सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात ह्या दृष्टिकोनाचा हा प्रयत्न केला होता. तर मला सांगायला सांगायला आनंद वाटेल की ज्यावेळी मी सामाजिक न्याय मंत्री होतो त्यावेळेला प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही वसतिगृह बांधायचे आणि वसतिगृह बांधून सगळ्यांना सुखसोयी, कारण ती शासनाची वसतिगृह चालावी, प्रायव्हेट आपण संस्थांना देतो ती थांबवावीत आणि आपलं स्वतःची वसतिगृह बांधावी, त्यासाठी आम्ही हा पैसा उपलब्ध करून दिला. त्यावेळेला बांधकाम सुंदर झाले, झाले, त्यात पीडब्ल्यूडी बांधलेले, पीडब्ल्यूडी मिरजकर इथं आलेले आहेत, त्यांचे धन्यवाद देईन की चांगलं सुंदर काम करतात. मुलांचं शंभर आणि मुलींचं शंभर वसतिगृह हे मिरजमध्ये झालं. बाकीचे दोन तीन वसतिगृह आहेत ती भाडेतत्वावर, मग सांगितलं भाडेतत्वावर चालतात. भाडेतत्वाची बंद करायची आणि संस्थांची बंद करायची आणि आपली स्वतःची वसतिगृह तयार करायची, ही भूमिका त्यावेळी होती. वसतिगृहामध्ये निश्चितच साहेब आपण आपण गरीब कुटुंबातून वर आलो, आपण वसतिगृहात आपलंही शिक्षण झालं आणि वसतिगृहामध्ये शिक्षण कसं होतं हे आपण भोगलेलं आहे, आपण अनुभवलेलं आहे. आपण भोगलं, आपण अनुभवलं, पण ह्या मुलांना भोगायला लागू नये, त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांचं सुरक्षितता व्हावी, त्यांना व्यवस्थित शिक्षण मिळावं, त्या दृष्टिकोनातून महाशासन हा प्रयत्न करत असतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आपण हे उपक्रम राबवला होता त्यावेळेला आणि त्या माध्यमातून हा उपक्रम पुरा महाराष्ट्रभर राबला गेला. मी निश्चित सांगेन की आज आम्ही दोघंही उभा आहे, साहेब उभे आहेत, मी उभा आहे, हे बाबासाहेबांच्या कृपेने उभे आहे. त्यामुळे निश्चितच त्यांची कृपा आमच्यावर झाली, त्यांनी घटना लिहिली आणि आम्हाला प्राधान्य दिलं, तेव्हा हा माईक आमच्या हातात आला, नाही तर माईक आमच्या हातात आला नसता. म्हणून त्यांचे आम्ही खूप ऋणी आहे. कसे उपकार फेडावे ते कमी आहे. आणि यानंतर आम्ही की साहेबांना आम्ही एक बौद्धविहाराचं उद्घाटन करतोय. आरगमध्ये आपले बौद्धविहार बांधला आपण साडेतीन कोटीचं, त्यामध्ये असतेच बाबासाहेबांच्या त्याचे त्याचं देखभाल आणि बघण्यासाठी त्यांना आम्ही घेतोय. पण निश्चितच मला खूप आनंद वाटेल की बाबासाहेबांची कृपा झाली, आम्ही आमदार झालो, आम्ही मंत्री झालो, आम्ही सर्व झालो, पण ती उतराई कशी करायची हा मुद्दा महत्वाचा होता. आणि ह्या उतराईच्या माध्यमातून मग सांगितलं की मी सतरा बौद्ध विहार मी माझ्या तालुक्यात होता ह्या पंधरा वर्षात बांधली, सतरा बौद्ध विहार बांधली. आणि ह्या दृष्टिकोनातून.
त्याची जाणीव ठेवतो. या जाणीवेतूनच मी सांगितलं, जेव्हा या मंत्रिपदाचा चार्ज घेतला खाडे साहेब, मी पहिल्यांदा सांगितलं, या महाराष्ट्रामध्ये मला सव्वाशे हॉस्टेल उभे करायचे, सव्वाशे हॉस्टेल असले पाहिजे.
आणि प्रत्येक ठिकाणचं हॉस्टेल हे थ्री स्टार टाईपचं असलं पाहिजे. थ्री स्टार हॉटेलमध्ये आपण जातो ना. अरे गरीबाचा मुलगा, आलेल्या गावातला पोरगा, ज्याच्या अंगावर कपडे नाही, ज्याला खायला नाही, आई वडीलची गरिबीची परिस्थिती, ते तो शिकायला इथे येतो ना. त्याच्या घरी जर भरपूर असतं तर तुमच्या हॉस्टेलमध्ये तर का आला असता? म्हणून त्या पोराला शिक्षण देत असताना शासनाची जबाबदारी म्हणून जेव्हा आपण भाषण करताना सांगतो की आम्ही तुमच्यासाठी आहोत, अमका करू, ठमका करू, परंतु करत काहीच नाही. म्हणून मी पहिला प्रश्न घेतला की मला सव्वाशे हॉस्टेल उभे करायचे आणि नेवळ फक्त घोषणा केली नाही, माझ्या बजेटमध्ये मी बाराशे कोटी रुपये त्याच्यासाठी ठेवलेले. म्हणून मी सांगताना जोरात सांगतो, ए आलाच असतो देऊन टाकतो. मी बजेटमध्ये तरतूद केली म्हणून मला म्हणायची हिंमत नसता. एखादा तुम्ही या ठिकाणी कोटीचं हॉस्टेल नको, दहा कोटीचं हॉस्टेल मागा, हा संजय शिरसाट दिल्याशिवाय राहणार. परंतु वाढदिवसाला त्या दिवशीच नका बोलत जा, दुसऱ्या टायमात सुद्धा बोलत जा. भाजपाचे हुशारच नाही. एका गेम मध्ये सगळे गेम करतात. दुसरा असा एखादा चांगला दिवस ठरवा, मला बोलवा. कोल्हापूरचं लय काय प्रसिद्ध आहे, सांगली कोल्हापूर आता तुम्हाला माहिती आहे. या राजकारणापासून म्हणून आम्ही दूर आहे, आता पहिल्यांदा इकडे आलो. परंतु काम असं करा ज्याचं लोकांनी आपल्याला नाव घेतलं पाहिजे. अरे आयुष्यामध्ये मी त्यांना सांगितलं की हॉस्टेल मला एका पॅटर्नचे पाहिजे, माझे मुलं चांगले शिकले गेले पाहिजे. अरे हे शिकलेला माणूस आमच्याकडे आमच्या डिपार्टमेंटमध्ये असे अनेक अधिकारी आहेत जे हॉस्टेलमध्ये शिकून वर मोठे झाले. मंत्रालयामध्ये सुद्धा जर पाहिलं तर हॉस्टेलचे विद्यार्थी तुम्हाला सेक्रेटरी झालेले पाहायला मिळतात. आणि म्हणून इतर डिपार्टमेंटमध्ये रस्ते बनवले जातील, इतर डिपार्टमेंटमध्ये बिल्डिंग बनवले जातील, इतर डिपार्टमेंटमध्ये इतर योजना राबवल्या जातील, परंतु हे खातं असं आहे की इथं माणसाचं निर्माण करतात, समाज घडवण्याचं काम हे डिपार्टमेंटचं. खरं.